आणि एक खोटा शिक्का बनवून लोकांना मी नोकरी लावून देतो या पद्धतीने त्यांनी रोख रक्कम पंधरा ते वीस लाख रुपये घेण्याच्या स्वरूपात त्यांनी केली आणि त्यांची अमरावती पुणे आणि नाशिकला त्यांच्या अशा कंप्लेंट या आणि त्या संदर्भात ते इथं चौकशीसाठी आले आणि जिल्ह्यातील अशी कुठल्याही जिल्हा परिषद मधील जे आहेत त्यांनी आजच्यापर्यंत बाहेरून किंवा जिल्ह्यातले असे वाटत असतील की आम्ही पैसे घेऊन सिनेनी किंवा काही भरत्याच्या अद्याप सध्या कुठल्याही प्रकारच्या भरत्या जिल्हा परिषदला ना नाही आरोपी कोणाला डॉक्टर प्रशांत म्हणून नाव सांगते कोणाला येवले म्हणून सांगते आरोपी वेगळे वेगळे लोकांना वेगळ्या वेगळ्या नाव सांगत असते पोलिसवाल्यांच्या आणि त्यांच्या चौकशीत मिळालेला जिल्हा परिषद ला जो जो अधिक अधिकारी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सील सुद्धा डुप्लिकेट बनवलेला आहे त्यांच्या जो सील आहे आरोग्य अधिकारी म्हणून असा पद कुठलाही जिल्हा परिषदला नाही आम्ही अमरावती ग्रामीण दर्यापूर पोलीस स्टेशन मधून आलोय पी एस आय नागे आमच्या इथे एक चारशे वीस फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला होता त्यामध्ये भंडाऱ्याचा आरोपी निष्पन्न होण्यासाठी आलो एक पुण्याचा आरोपी निष्पन्न केला त्याला ताब्यात घेऊन अटक तो त्याला घेऊन भंडाऱ्याला आलो भंडाऱ्याचं एक आ, नाव गोपनीय ठेवता नाव न ना घेता एक आरोपी आज ताब्यात घेतला त्यांच्यापासून अजून तिसऱ्या आरोपी चौथा आरोपी जे काही जेवढे आरोपी होत असतील तेवढे निष्पन्न करणं आणि गुन्ह्यातील जे डॉक्युमेंट्स आहेत रक्कम आहे ते त्यांच्याकडून रिकवारी करणं सरकारी नोकरी लावून देतो याचा आमिष देऊन अर्जदारांना आमिष देऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांची फसवणूक केलेली आहे